नमस्कार मंडळी, MTO's kitchen मध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बटाट्याची भाजी आणि पुरी बनवणार आहे. चला तर मग बनवूया. चला तर मग आता आपण बटाट्याची भाजी बनवूया. त्यासाठी मी सात आठ बटाटे घेतलेले आहेत, ती छान प्रकारे उकडून घेणार आहे. चला तर मग आपण पुरी बनवूया. त्यासाठी मी दोन वाटी गव्हाचे पीठ घेणार आहे. पुरी बनवण्यासाठी मी एक चमचा साखर घालत आहे, चवीनुसार मीठ. पुरी मळण्यासाठी आपण घट्टसर पीठ मळून घेणार आहे. जास्त पातळ करू नये, कारण का पे पुरी फुगत नाही आणि पातळ झाली तर जास्त कडक राहते. पंधरा मिनिटासाठी मी रेस्टसाठी ठेवणार आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या चांगल्या प्रकारे फुलतील. बटाटा बनवण्यासाठी आपण हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेणार आहे. त्यासाठी मी पाच सहा हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर घालून चांगल्या प्रकारे बारीक करून घेणार आहे. चला तर मग बनवूया. दोन चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरी, जिरे जिरे मोहरी चांगली तडतडली, त्यानंतर आपण बारीक केलेले मिरचीची पेस्ट घालणार आहे. आता उभा चिरलेला कांदा घालत आहे. एक चमचा हळद. चांगल्या प्रकारे कुसरून बटाटा घाल. जास्त पण बारीक नाही करायचं. चवीनुसार मीठ, कोथिंबीर. चला तर मग आता आपण पुरी लाटून घेऊ. जास्त पण जाड ठेवू नका आणि जास्त पण पातळ करू नका. मिडियम अशी पुरी लाटून घ्यायची, जेणेकरून ती जास्त फुलेल आणि कडक क्रिस्पी राहील. मी ऑलरेडी तेल गरम करून घेतलेलं होतं. तेल चांगलं उकळलेलं आहे. आता आपण यामध्ये पुरी सोडणार आहे. बघा आपली पुरी किती छान प्रकारे फुगलेली आहे. बघा किती छान प्रकारे आपली पुरी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. क्रिस्पी पण झालेले आहे. नक्की रेसिपी ट्राय करा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.